सर्वोच्च न्यायालयानं महादेवी हत्तीण नांदणी मठाकडे पाठवण्यासंदर्भात उच्चस्तरीय समितीनं निर्णय घ्यावा असा आदेश दिला होता. यानंतर उच्चस्तरीय समितीकडे नांदणी मठ, राज्य शासन आणि वनताराकडून अर्ज दाखलही करण्यात आला होता. मात्र या अर्जावर तातडीनं सुनावणी घेण्यास उच्चस्तरीय समितीनं नकार दिला आहे. त्यामुळं आता यंदाच्या नवरात्र उत्सवात महादेवी हत्तीण नांदणी मठात येण्याची शक्यता कमी झाली आहे. वनतारा प्रशासनाकडून अहवाल मिळेपर्यंत कोणताही निर्णय घेता येणार नाही, असं उच्चस्तरीय समितीनं म्हटलं आहे. सध्या तो अहवाल अद्याप प्राप्त झालेला नसल्यानं आणि त्याच्या प्रक्रियेस विलंब होत असल्यानं कोल्हापूरच्या नांदणी येथील जैन मठात 33 वर्षापासून असलेली महादेवी हत्तीण याबाबतचा वाद महादेवी हत्ती प्रकरण म्हणून ओळखला जातो. नांदणी मठासह नागरिकांची तिला वनतारामधून कोल्हापूरला परत आणण्याचा आग्रह आहे. न्यायालय व प्राणी संवर्धन संस्था हिच्या आरोग्य आणि कल्याणाला प्राधान्य देत आहेत. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तिला जामनगरच्या वनतारा पुनर्वसन केंद्रात हलवण्यात आलं असून या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल आहे. त्यामुळे धार्मिक भावना, जनआंदोलन आणि प्राणी संवर्धन कायदे अशा तिघांच्या कचाट्यात हे प्रकरण अडकल्यानं राज्यभर चर्चेत आहे.